नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. पैठण औद्योगिक परिसरातील सेंट पॉल्स हायस्कूलचा पालक मेळावा तसेच बक्षीस वितरणाचा समारंभ गुरुवार दिनांक 19 डिसेंबर रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी औरंगाबाद धर्मप्रांताचे बिशप बर्नार्ड लॅन्सी पिंटो यांनी भूषवलंय. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध उद्योजक आणि सीए निशांत अग्रवाल यांच्यासह औरंगाबाद धर्मप्रांताचे विकर जनरल तथा चान्सलर रेफा डॉक्टर वलेरियन फर्नांडिस, MIDC police स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, पैठण नगर परिषदेचे माजी अध्यक्ष सूरज लोळगे आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक जेम्स अंबिलढगे, रोटरी क्लब अध्यक्ष उदय पाटील, माजी प्राचार्य रामदास वल्ले, विष्णू बोडखे, आबासाहेब गिरगे पाटील यांची उपस्थिती होती. या निमित्ताने शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षीस आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. या प्रसंगी रंगारंग आणि वैविध्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाने सर्व उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यावेळी विविध स्पर्धेत भाग घेतलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. PJ Marathi news, Paithan. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.